चांदीची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. चांदीची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. चांदीची पालखी पाठवा ग, माझ्या पांडुरंगाला मूळ धाडा ग, माझ्या पांडुरंगाला मूळ धाडा ग. चांदीची पालखी पाठवा ग, माझ्या पांडुरंगाला मूळ धाडा ग, माझ्या पांडुरंगाला मूळ धाडा ग. चांदीची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. नेसून पितांबर पिवळा ग, त्याला रेशमी गोंडे लावा ग, त्याला रेशमी गोंडे लावा ग. नेसून पितांबर पिवळा ग, त्याला रेशमी गोंडे लावा ग, त्याला रेशमी गोंडे लावा ग. चांदीची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. पंढरीच्या वाटेत टाळ मृदुंगाची साद, साधू संतांना मिळे ना वाट, साधू संतांना मिळे ना वाट. पंढरीच्या वाटेत टाळ मृदुंगाची साथ, साधू संतांना मिळे ना वाट, साधू संतांना मिळे ना वाट. चांदीची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. डोईवर तुळस घेतली ग, आणि हृदयी पांडुरंग बसला ग, आणि हृदयी पांडुरंग बसला ग. डोईवर तुळस घेतली ग, आणि हृदयी पांडुरंग बसला ग, आणि हृदयी पांडुरंग बसला ग. चांदीची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. चंद्रभागे तीरी पांडुरंग उभा ग, पालखीचा माझ्या सोहळा बघा ग, पालखीचा सोहळा बघा ग. चंद्रभागे तीरी पांडुरंग उभा ग, पालखीच्या माझ्या सोहळा बघा ग, पालखीचा सोहळा बघा ग. चांदीची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. तुका म्हणे मनी नाही बावधारा, पांडुरंग आपला सोयरा करा, पांडुरंग आपला सोयरा करा.
तुका मने मनी भावधारा, पांडुरंग आपला स्वैरा करा, पांडुरंग आपला स्वैरा करा. चांदीची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. चांदीची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग.